बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील आनंदगाव येथील एक आनंदी शेतकरी म्हणून भारत गायकवाड यांचे नाव घेतले जाते. नवनवीन पद्धतीने विविध पिकांचे विक्रमी उत्पादन घेणारे गायकवाड म्हणूनही त्यांची ओळख या भागामध्ये आहे. मागील 3 वर्षांपासून ते वेदिका K9 या गव्हामुळे चांगलेच प्रसिद्ध झालेले आहेत. या गव्हापासून त्यांनी एकरी 40 क्विंटल उत्पादन मिळवलेले आहे. म्हणजे एकरी जवळपास 3 महिन्यामध्ये 1 लाख रुपयाचे उत्पादन त्यांना मिळालेले आहे. या गव्हाचे उत्पादन त्यांनी बियाण्यासाठी दूरदूरपर्यंतच्या शेतकऱ्यांना दिलेले आहे. कमी पाणी, कमी मेहनत आणि रोगास कमी बळी पडणारा हा गहू त्यांना चांगलाच नफा मिळवून देत आहे. अनेक शेतकरी त्यांच्याकडून या गव्हाचे बुकिंग करून बियाणे घेऊन जात आहेत. म्हणून याबाबत अधिक माहिती करता आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला तेव्हा ते काय म्हणाले पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
ओके. केज तालुक्यातील आनंदगाव येथील शेतकरी भारत गायकवाड हे मागील 4 वर्षापासून वेदिका K9 या गव्हाच्या जातीचं उत्पादन घेत आहेत.
के नाही.
मागील 4 वर्षापासून खूप विक्रमी पीक या त्यांच्या शेतामध्ये घेतलेलं आहे. जवळजवळ त्या गव्हाची उंबी जर बघितलं तर 9 इंच लांबीची उंबी आहे आणि त्याच्यातून खूप असं उत्पन्न त्यांना मिळालं आहे. त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष बोलूयात. आपण किती वर्षापासून हे उत्पादन घेतात?
हे चौथं वर्ष आहे माझं.
चौथं. हे तुम्हाला सल्ला कोणी दिला?
ही सल्ला नाही, मी काय केलं, एक व्हिडिओ पाहिला होता आणि त्याचं बियाणं, मग ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्याचा नंबर हुडकून काढला तर ती बियाणं निघालं वाराणसी कृषी विद्यापीठात.
हां, वाराणसी कृषी विद्यापीठात.
तर तिथून ती बियाणं आणलं.
आता याला मेहनत वगैरे पाणी कसं देता त्याला तुम्ही?
पाणी पाटानं देतो.
आणि याची लागवड कशी केलेली आहे?
हे आपलं ट्रॅक्टरनं पेरलेलं आहे.
ट्रॅक्टरनं पेरणी केलेली आहे.
हां,
याला काही अगोदर पेरणीपूर्व मशागत खत वगैरे काही
काय नाही, आपलं नेहमीसारखंच जे रेग्युलर गव्हाला करतो तीच.
फवारणी आणखीन काही?
फवारणी काय घेतलेली नाही.
अंदाजे किती एकरमध्ये उत्पन्न घेतलेलं आहे आपण हे?
हे पहिले 1 एकर घेत होतो, पण यावर्षी पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे हे अर्धा एकरच आहे यावर्षी.
अंदाजित उत्पादन किती मिळेल आपल्याला याच्यामध्ये?
तर दरवर्षी 1 एकरमध्ये 38-40 क्विंटल निघत होतं.
एकरी 40 ते 50, 40 क्विंटल.
40-40 35-40च्या दरम्यान उतार येतो.
आणि सरासरी इतर जो गहू असतो त्याला एकरी अंदाजे किती मिळतं उत्पादन?
त्याचा किती येते, 15 ते 18 क्विंटलपर्यंत येते.
एकंदरीत आपल्याला एकरी किती उत्पन्न मिळतं याच्यापासून?
35 ते 40 क्विंटलच्या दरम्यान.
35 ते 40 क्विंटलच्या. परंतु जर त्याचं बाजारभावाच्या हिशोबानं जर बघितलं तर सध्या गव्हाचा बाजार काय भाव आहे?
एक सरासरी ॲव्हरेज 3000 रुपये.
3000 रुपये. म्हणजे जवळजवळ तुम्हाला किती मिळतं याच्यातून एक एकरीमध्ये?
1 एकरमध्ये लाख रुपये धरून चालायचे.
म्हणजे अवघ्या 3 ते 4 महिन्यामध्येच उत्पादन देत आहे.
3 महिन्याचं, 3.5 महिन्याचं पीक आहे. पेरणीला आपल्या नेहमीच्या गव्हासारखीच मशागत आहे ह्याची, अशी वेगळी काही नाही, वेगळी जाते म्हणून वेगळी मशागत नाही. तर ह्याला खतं बी आपण इतर गव्हाला जी 10-26-26 वापरतो ती ह्याला बी 10-26-26च आहे. एकरी मात्रा एक 50 क्विंटलचं 50 किलोचं ते थैलं आहे ती तीच टाकतो आणि दुसऱ्यांदा युरियाचा एक डोस देतो. पाण्याचं प्रमाण कमी लागतं ह्याला. हे आता 5 पाण्यावरला गहू आहे, अजून एक पाणी बसते याला, 6 पाण्यात ही गहू निघतोय. पाण्यामुळे एक दुसरी गोष्ट उत्पादन विक्रमी आहे.
आणि खायला चांगली व्हरायटी. आणि दुसरी गोष्ट, ही जी जात आहे ही सरळ वाण आहे, म्हणजे आपण बॅगचं आणलं की एक वर्ष चाललं की पुन्हा बदलावं लागतं. ही बदलायची गरज नाही, आपल्या ज्वारीसारखं बियाणं ही सरळ वाण आहे, पिढी जात चालते, ह्याच्यामुळं हा निवडलेला आहे.
कायमस्वरूपी, कायमस्वरूपी.
म्हणजे एकदा तुम्ही घेतलं बियाणं की लाईफ टाईम तुमच्याकडे बियाणं ठेवलं तरी चालतं.
आता ह्या भागामध्ये आणखी ह्या गव्हाची व्हरायटी तुमच्याकडून किती शेतकऱ्यांनी नेली आतापर्यंत?
आत्तापर्यंत माझ्याकडे जवळपास महाराष्ट्रात कोल्हापूरला गेले या वर्षीचं बियाणं, नाशिकला गेले, साताऱ्याला गेले, त्याच्यानंतर इकडं अमरावतीला गेले, बुलढाण्याला गेले, हिंगोली गेले, परभणी गेले, त्याच्यानंतर नांदेडला गेले, इकडे लातूर गेले, उस्मानाबाद गेले. अशा ह्याच्यात शेतकरी व्हिडिओ बघून त्यांनी मागणी करतात, आपण देतो. तर शेतकऱ्यासाठी आपण काय करतो, ST पार्सलनं टाकून देतो. म्हणजे वा कोल्हापूरहून शेतकरी कवाही नाही तर 40 किलो 50 किलो नेण्यासाठी, तर त्याला आपण ST पार्सलनं टाकून देतो.
बरोबर आहे, त्या हिशोबानं
ST पार्सलचे काय 200-200 रुपये लागतात, ते एक्स्ट्रा घेतो त्यांच्याकडून आणि टाकून देतो.
लगेच असेल ते.
आपल्या जिल्ह्यात.
आपल्या जिल्ह्यात भरपूर ठिकाणी गेले, आपल्या जिल्ह्यात गेले.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार आता ह्या माध्यमातून?
इतर शेतकऱ्याला आपण सांगू की बाबा ही व्हरायटी वापरा, ही व्हरायटी चालवा, कारण आज उत्पादनाची गरज आहे, खर्चिक बाब कमी आहे. आता ह्याचं दुसरी एक गोष्ट आहे, ह्याची वैशिष्ट्य आहे बघा, ह्याचं पान ज्वारीच्या पानावर पान आहे आणि ओंबी बघा,
आणि ओंबी ओंबी एक फुटाजवळजवळ पडल्यासारखी पडते.
ही ओंबी बघा 9 इंचाच्या पुढे ओंबी पडते. आणि दुसरी गोष्ट, वाऱ्यानं ह्यानं ही पडत नाही गहू.
ओंबी चांगली मोठी आहे.
हां, कारण ही मोठं पान असल्यामुळे ह्याचं अन्नद्रव्य ही भरपूर प्रमाणात घेता येते.